नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सात जुलै ते अकरा जुलै या पाच दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोच. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर मागील दोन दिवसात जी चक्राकार हवेची स्थि स्थिती इकडे पश्चिम बंगालच्या आसपास होती, याचं रूपांतर आता कमी दाबाच्या क्षेत्रात झालेलं आहे आणि सध्या हे कमी दाबाचं क्षेत्र इकडे छत्तीसगड, ओडिसा आणि मध्य प्रदेशच्या आसपास सध्या सक्रिय आहे. तसेच ॲक्सेस ऑफ मान्सूनची जी ट्रफ लाईन असते ही अशीच इकडे गुजरात, मध्य प्रदेश करत छत्तीसगड, विदर्भ करत अशीच बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेली आहे. याच्यामुळे विदर्भात कालपासून मध्यम ते मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. तसेच राज्यात सात जुलै ते अकरा जुलैच्या दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. व्हिडिओमध्ये सर्व काही पुढे पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सध्याच्या दुपारच्या बारा वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती हे जे सर्व जिल्हे आहेत विदर्भातील, काही भागात मध्यम स्वरूपाचे ढग आहेत, मध्यम स्वरूपाच्या पावसाचे ढग आहेत, तर काही भागात मुसळधार स्वरूपाच्या पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच इस इकडे नाशिकचा पश्चिम भाग, पालघर, ठाणे, मुंबई या भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. पुणे जिल्ह्यात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग इकडे सातारचा पश्चिम घाटभाग, कोल्हापूर पश्चिम घाटभाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या या जिल्ह्यातून सक्रिय आहेत. उर्वरित इकडे जळगाव असेल, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर हे जे जिल्हे आहेत, धुळे, नंदुरबार या भागातून हलके मध्यम थेंब देणारे ढग सध्या थोड्या क्षेत्रासाठी सक्रिय आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा सात जुलैचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर अकरा जुलैपर्यंतचा. तर आज काय परिस्थिती राहील? आज सात जुलै रोजी तुम्ही ढगांची निर्मिती पाहू शकता. इकडे विदर्भात जास्त प्रमाणात झालेली आहे. निळ्या रंगाचे आणि लाल रंगाचे जे ढग इकडे कलर आहे तो या भागातून ढगांची निर्मिती जास्त प्रमाणात आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी सक्रिय राहील. तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नंदुरबार, धुळे हे जे जिल्हे आहेत या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरीसुद्धा होतील. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिकचा पश्चिम घाटभाग हे जे जिल्हे आहेत आणि हा जो घाटभाग आहे या भागातून मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आजसाठी राहील. त्यानंतर अहिल्यानगरचा पश्चिम भाग, सोलापूरचा पश्चिम भाग, सांगली, सातारा, पुणे नाशिक मध्यवर्ती पूर्व हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांच्या मध्यवर्ती आणि पूर्व भागात हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या मान्सून सरी आजसाठी सक्रिय राहतील. त्यानंतर बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगरचे मध्य पूर्व भाग एका दुसरी रिमझिम पावसाची सर झाली तर झाली, नाही तर विशेष पाऊस या भागातून आजसाठी सात जुलैसाठी नाही आहे. त्यानंतर आठ जुलै, आठ जुलैला काय परिस्थिती राहील तर आठ जुलैला सुद्धा विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती हे जे जिल्हे आहेत या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आठ जुलैसाठी म्हणजेच उद्यासाठी राहील. तसेच बुलढाणा, अकोला हलका मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. वाशिम, हिंगोली, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून सुद्धा मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता उद्यासाठी राहील. त्यानंतर इकडे नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात सुद्धा अधूनमधून मुसळधार पावसाच्या सरी सक्रिय राहतील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी आठ जुलैसाठी या सर्व जिल्ह्यातून राहील. तसेच अहिल्यानगरचे मध्य पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. कुठेतरी हलक्या मध्यम पावसाची सर सक्रिय होईल दहा पंधरा मिनिटासाठी, विशेष पाऊस या भागातून उद्यासाठी सुद्धा नाही आहे. त्यानंतर नऊ जुलैला नऊ जुलैला सुद्धा इकडे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता. त्यानंतर अकोला, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे उत्तर भाग, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी नऊ जुलैसाठी सक्रिय राहतील. इकडे मुंबई विभाग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या भागातून मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. त्यानंतर लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर या भागातून विशेष पावसाचा अंदाज नऊ जुलैसाठी नाही आहे. अहिल्यानगरचा पश्चिम भाग, मध्य पूर्व पुणे, सातारा मध्य पूर्व आणि सांगली मध्य पूर्व हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या मान्सून सरी या भागातून सक्रिय राहतील नऊ जुलैसाठी. त्याच्यानंतर दहा जुलै आणि अकरा जुलैला सुद्धा अशीच परिस्थिती राहील. दहा जुलै रोजी इकडे विदर्भात पावसाची तीव्रता थोडीफार कमी होईल. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. जो सात, आठ, नऊ या तीन दिवसात पाऊस विदर्भात राहील त्याची तीव्रता थोडीफार दहा जुलैसाठी कमी होण्याचा अंदाज आहे. हलका मध्यम पाऊस विदर्भात सक्रिय राहील. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, नाशिक मध्यम पावसाची शक्यता या भागातून दहा जुलैसाठी राहील. यानंतर पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत हलका मध्यम पाऊस या भागातून दहा जुलैसाठी पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग तसेच नाशिक मध्यवर्ती पूर्व, पुणे, सातारा मध्यवर्ती पूर्व हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी या भागातून सक्रिय राहतील. नांदेड, हिंगोली, बीड, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव विशेष पावसाचा अंदाज दहा जुलै आणि अकरा जुलैसाठी सुद्धा नाही आहे. कुठेतरी हलक्या मध्यम पावसाची सर सक्रिय होईल दहा पंधरा मिनिटासाठी. विशेष पाऊस या भागातून दहा जुलै आणि अकरा जुलैसाठी सुद्धा नाही आहे. तर हा झाला सात जुलै ते अकरा जुलैचा हवामान अंदाज, या पाच दिवसाचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी सात जुलैसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर इकडे गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मध्यम ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. नाशिकचा पश्चिम घाटभाग, ठाणे, पालघर, मुंबई तसेच कोल्हापूर पश्चिम घाटभाग, सिंधुदुर्ग या सर्व भागातून सुद्धा हवामान खात्याने मध्यम ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. पुण्याचा घाटभाग, सातारचा पश्चिम घाटभाग, रत्नागिरी, रायगड या भागातून मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत लातूर, बीड, अहिल्यानगर तसेच सोलापूर या जिल्ह्यातून विशेष पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला नाही आहे. तसेच नाशिकचा मध्य पूर्व भाग, अहिल्यानगर पश्चिम भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा मध्यवर्ती पूर्व भाग हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी सात जुलैसाठी जाहीर केलेला आहे. तर हा होता सात जुलै ते अकरा जुलैचा हवामान अंदाज, या पाच दिवसाचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.